माझी भाऊजाई मला की नाही एक मस्त एक मस्करीचं गाणं म्हणणार आहे. तर तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा. म्हणा वहिनी.
इनी बाई लेक मे लाडाची व लाडाची, नाही मी शेताला धाडाची. इनी बाई लेक मे लाडाची व लाडाची, नाही मी शेताला धाडाची, नाही मी शेताला धाडाची, नाही मी शेताला धाडाची. इनी बाई लेक मे लाडाची व लाडाची, नाही मी शेताला धाडाची. हो, माझ्या लेकीचं जेवण थोड, माझ्या लेकीचं जेवण थोड, आणि तिला म्हणती वाडा जाड, तिला म्हणती वाडा जाड. इनी बाई लेक मे लाडाची व लाडाची, नाही मी शेताला धाडाची. इनी बाई लेक मे लाडाची व लाडाची, नाही मी शेताला धाडाची, नाही मी शेताला धाडाची, नाही मी शेताला धाडाची. इनी बाई लेक मे लाडाची व लाडाची, नाही मी शेताला धाडाची. हो, माझ्या लेकीचे मनगट नाजूक, माझ्या लेकीचे मनगट नाजूक, आणि तिला म्हणती सौदा वाट, तिला म्हणती सौदा वाट. इनी बाई लेक मे लाडाची व लाडाची, नाही मी शेताला धाडाची. इनी बाई लेक मे लाडाची व लाडाची, नाही मी शेताला धाडाची, नाही मी शेताला धाडाची, नाही मी शेताला धाडाची. इनी बाई लेक मे लाडाची व लाडाची, नाही मी शेताला धाडाची. हो, इनी बाई तुम्ही नदीवर जाना, इनी बाई तुम्ही नदीवर जाना, एवढं धुन धुन आणा ना, एवढं धुन धुन आणा ना. माझ्या लेकीला सव आराम कराची व कराची, नाही मी शेताला धाडाची. माझ्या लेकीला सव आराम कराची व कराची, नाही मी शेताला धाडाची, नाही मी शेताला धाडाची, नाही मी शेताला धाडाची. इनी बाई लेक मी लाडाची व लाडाची, नाही मी शेताला धाडाची. हो, आईनी बाई तुम्ही दुकानात जाना, इनी बाई तुम्ही दुकानात जाना, अंगण पावडर घेऊन याना, गन पावडर घेऊन याना. माझ्या लेकीला सव्वा तर त्यालाची व त्यालाची, नाही मी शेताला धाडाची. माझ्या लेकीला सव्वा तर त्यालाची व त्यालाची, नाही मी शेताला धाडाची, नाही मी शेताला धाडाची, नाही मी शेताला धाडाची. इनी बाई लेक मी लाडाची व लाडाची, नाही मी शेताला धाडाची. हो, इनी बाई तुम्ही न न दळाला आज गिरणी जाना, इनी बाई तुम्ही गिरणी जाना, एवढं दळण दळून आणा ना, एवढं दळण दळून आणा ना. माझ्या लेकीला सवटी पायाची व पायाची, न नेहमी शेताला झाडाची. माझ्या लेकीला सवटी पायाची व पायाची, न नेहमी शेताला झाडाची. इनी बाई लेक मी लाडाची व लाडाची, नेहमी शेताला झाडाची. इनी बाई लेक मी लाडाची व लाडाची, नेहमी शेताला झाडाची. हो. माझी लेक शिकलेली आहे, माझी लेक शिकलेली आहे, बाई म्या हुंडा द्याला लये, बाई म्या हुंडा द्याला लये. आणि म्हणून हिम्मत बोलाची व बोलाची, नाही मी शेताला झाडाची. इनी बाई लेक मी लाडाची व लाडाची, नाही मी शेताला झाडाची. म्हणून हिम्मत बोलाची व बोलाची, नाही मी शेताला झाडाची. इनी बाई लेक मी लाडाची व लाडाची, नाही मी शेताला झाडाची. रामेश्वर भगवान की जय.
हा आता बाय बाय येईन. हा काय गाणं म्हणलं बाय मला हे असं आणि काही चुकणारच नाही बाई. शेताला जायला याला जायला सगळं करते बाई तुमच्या पोरी, मायचं तर ऐकणारच नाही.